शासकीय निधी परत घालवणाऱ्या शाहूवाडी पंचायत समितीच्या बांधकाम विभागाचे अधिकारी आणि शाखा अभियंता यांच्या विरोधात शाहूवाडी तालुक्यात आंदोलन करण्यात आलं. पंचायत समितीचे माजी सदस्य अमर खोत यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन सुमारे तीन तास सुरू होतं. यावेळी बांधकाम आणि पाणीपुरवठा अधिकाऱ्यांना धारेवर धरण्यात आलं. कामावर वेळेत न येणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा निषेध करण्यात आला. शाहूवाडी पंचायत समिती अंतर्गत बांधकाम विभागाकडे दलित वस्ती, तांडा वस्ती, अल्पसंख्याक निधी, रस्ते विकास निधी या विकास कामासाठी शासनाकडून निधी आलाय. त्याच्या कागदपत्रांची बांधकाम विभाग, ग्रामपंचायत विभागांनी वेळेवर पूर्तता केलेली नाही. त्यामुळे शासनाकडून आलेला निधी परत जाणार आहे. सरपंचांनी चौकशी केली असता अधिकाऱ्यांकडून उडवाउडवीची उत्तरं दिली जातात. त्यामुळे गावागावात विकास कामावर परिणाम होतोय. निष्क्रिय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या विरोधात पंचायत समितीच्या दारात आंदोलन करण्यात आलं. आंदोलन सुरू असूनही अधिकारी आणि कर्मचारी कामावर वेळेत आले नाहीत. आरोग्य विभागाचे डॉक्टर एच आर निरंकारी, ग्रामपंचायत विभागाचे तीन विस्तार अधिकारी, सहाय्यक गटविकास अधिकारी सुद्धा गायब होते. त्यामुळे आंदोलकांनी बांधकाम आणि पाणीपुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांवर प्रश्नाचा भडीमार केला. जनतेला वेठीस धरणारे आणि ठेकेदाराला पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यांचा माजी पंचायत समिती सदस्य अमर खोत यांनी निषेध केला. जलजीवन योजनेसाठी खोदलेल्या रस्त्यांची दुरुस्ती ठेकेदारानं करण्याची मागणी आंदोलकांनी केली. तसंच गांधीगिरी पद्धतीनं पंचायत समितीच्या सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना गुलाब पुष्प देण्यात आलं. आंदोलनात सरपंच संजय पाटील, माधव कळंत्रे, सतीश लांबोरे, माजी सरपंच लक्ष्मण पाटील, अमर पाटील, इम्रान निरटे, गणीभाई ताम्हणकर, धनाजी खोत, संदीप सुतार यांच्यासह विविध गावचे सरपंच आणि पदाधिकारी सहभागी झाले होते.